तर आज आपण आलेलो आहोत इथं अंबाजोगाई शहरातील हत्तीखाना लेणीमध्ये. आता ही हत्तीखाना लेणी एक अंबाजोगाई शहराचं ऐतिहासिक वास्तू आहे आणि काल परवा दिवशीच या वास्तूला दोन कोटी रुपयांचा निधी माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रयत्नातून इथं आलेला आहे. आणि ही जी वास्तू आहे हत्तीखाना, हत्तीखाना म्हणजे बुद्ध धर्मामध्ये हत्तीखाना, हत्तीला खूप महत्त्व आहे. आणि पहिल्या पुरातन तत्वातल्या काही गोष्टी जर आपण सर्च केल्या तर त्यावेळेस भगवान महावीर असतील किंवा तथागत बुद्ध असतील यांच्या प्रचारकांनी हे असे वास्तू बांधलेल्या होत्या. आमचं म्हणणं असं आहे की तथागत बुद्ध हे मानवतेतला मानवता शिकवणारे होते. तथागत बुद्धांनी एक माणुसकीचा धर्म आणि माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आपला धर्म या जगाला दिलेला आहे. हा शांतीचा मार्ग आहे. हा या धम्माला अनुसरून आणि आपल्या अंबाजोगाई शहराचं जर वैभव अजून मोठ्या प्रमाणात जर पुढे न्यायचं असेल तर माझं एक म्हणणं आहे की ही जी हत्तीखाना लेणी आहे या हत्तीखाना लेणीला बुद्ध लेणी म्हणून ही आपण पुढं मागणी करावी आणि ते मान्य करून या हत्तीखानाच्या वरच्या भागामध्ये एक बुद्ध धम्माचा मुकुट असतो, तथागत बुद्धांची मूर्ती असेल किंवा अजून सम्राट अशोकांचे स्तंभ ह्या चारी बाजूने जर लावले तर हा जगभरात प्रसिद्ध होणारा हत्तीखाना लेणी वास्तू राहील. यासाठी आमची आमदार नमिताईंना विनंती आहे की आपण या आंबेडकरी समाज आणि बौद्ध धर्मीयांकडून जी मागणी होत आहे या मागणीचा विचार करून त्याचसोबत एक अंबाजोगाईतील नागरिक म्हणून अंबाजोगाईचं वैभव अजून वृद्धिंगत व्हावं या हेतून आम्ही एक धर्म म्हणून नाही तर एक अंबाजोगाईचं वैभव हे अजून वृद्धिंगत व्हावं या हेतून आम्ही ही मागणी करत आहोत. आपल्या अंबाजोगाईमध्ये फक्त देशातीलच नव्हे तर परदेशातील इंटरनॅशनल लेवलचं हे स्थळ बनावं, जगभरातील प्रेक्षक पर्यटक पर्यटक इथं यावेत यासाठी आम्ही ही मागणी करत आहोत. आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की आपण लवकरात लवकर त्या मागणीचा विचार करून पुढे ही मागणी मंत्रालयीन दरबारी नेऊन आणि आपल्या प्रयत्नातून पुढे न्यावी आणि तथागत बुद्धांची मूर्ती आणि सम्राट अशोकांचे स्तंभ इथं स्थापित करून हत्तीखाना लेणीला बुद्ध लेणी म्हणून मान्यता मिळवून द्यावी ही विनंती. चला तर आपण बघू शकता की हा हत्ती आहे, हत्तीखाना लेणीचा हत्ती आणि पलीकडल्या बाजूला सुद्धा दुसरा हत्ती आहे, म्हणजे एंट्री गेट, हे एंट्री गेट आहे आपला. हे गुफेतून आपण रस्ता येतो ना, अशा पद्धतीनं ह्यो हत्ती इकडे येतो. या बाजूला इकडे जर आलं तर आपण असं बघू शकता की इथं पाण्याचा हौद आहे.
हा पाण्याचा हौद आहे आणि त्यानंतर हत्तीखाना पूर्ण म्हणजे बाजूला हत्तींचे अवशेष या संपूर्ण आजूबाजूला तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, या आमच्या मागे या तुम्ही. तर हे पुरातत्व कालांचे खडक आहेत आणि यांनी काही गोष्टी, हा हत्ती बघा, अवाढव्य स्वरूपाचा त्या काळातील पुरातत्व काळातील हा हत्ती आहे. याची रचना जर बघितली तर संपूर्ण रचना एकदम ऐतिहासिक आणि प्रभावशाली रचना केलेली आहे. तर आपण बघू शकतात की इथं मी आता अंधार असल्यामुळे जास्त बोलू शकत नाही, तर आपला कॅमेरा जर या बाजून या बाजूला फिरवला ते हे स्तंभ त्या काळी ह्या साईजचे स्तंभ आणि असं मुकुट बनवलं गेलेलं आहे. तर आपण बघू शकतो ह्या पूर्ण मधल्या भागामध्ये खूप म्हणजे असं मोठे अशी वास्तू ही बनलेली आहे आणि वास्तू ही ऐतिहासिक वास्तू आहे, ही साधी साधी नाही. ही जगभरातील लोकांना आकर्षित करणारी बुद्ध धम्माची आणि आपल्या अंबाजोगाईचं नाव हे जगाच्या पटलावर घेऊन जाणारी ही वास्तू आहे. त्यामुळं ही वास्तू बुद्ध लेणी म्हणून विकसित करणं अंबाजोगाईकरांसाठी तरी मला गरजेचं वाटते. त्यानंतर आपण बघू शकता की आता पुरातत्व विभागाच्या या दोन कोटी रुपये निधी मार्फत नमिताताई मुंदडा यांच्या मार्फत जे काम सुरू आहे हे आपण बघू शकतात की हे हे जे आहे खालचं म्हणजे ब्लॉकेजचे असतील की फरशा असतील किंवा काही याचे डिझाईन व्यवस्थित एकदम पद्धतशीर सुरू आहे. त्याच्यासोबत आपण हत्तीचा जो हे आहे, जो खराब झालेला भाग आहे किंवा म्हणजे त्या काळामध्ये जी दुरुस्तीची गरज होती ती दुरुस्ती आता त्या निधीतून करण्यात येत आहे. हळूहळू हे विकास काम ज्यावेळेस अंतिम टप्प्यात पूर्ण होईल त्यावेळेस खरंच म्हणजे हे स्थळ बघण्यासारखं असेल आणि ह्या स्थळाला देशभरातील नाही तर जगभरातील लोक बघायला येतील आणि अंबाजोगाईचं नाव ह्या हत्तीखाना लेणीमुळे जगाच्या पटलावर जाईल एवढं मात्र आम्ही नक्की सांगू शकतो. पण तर यानंतर आपण काय करूया, थोडंसं बाहेर चलूया आणि बाहेरचा भाग थोडासा बघूया की इथं आल्यानंतर सुरुवात कशी होती. या तुम्ही माझ्या मागे या. हे हत्ती बघा, अरे असं आपण एक फ्लोअर टाईप गुफा तयार केली आहे त्या पायऱ्यावरी जाण्यासाठी. तर बघू शकता आलेल्या पर्यटकांना कशा पद्धतीनं म्हणजे इथं थांबण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी करण्यासाठी पर्यटन स्थळ विकसित करत आहेत. हे काम आता नुकतंच सुरू आहे काम हे. तर या पद्धतीनं आपण बघू शकतो की या चारही पाचही बाजूंना जर सम्राट अशोकांचे स्तंभ जर लावले आणि तथागत बुद्धांची मूर्ती त्या त्या याच्यावर जर स्थापित केली तर हे जगाला आकर्षित करणारं स्थळ होऊ शकते.
त्यामुळे आमची मागणी आहे, हत्तीखाना लेणी ही बुद्ध लेणीच असावी. हे बघू शकता, ही जी रिकामी जागा आहे या जागेमध्ये एक लॉन तयार होणार आहे. इथे हिरवीगार आपली काय ती हरळे म्हणतात ना आपल्या भाषेमध्ये, तर लोकांना बसण्यासाठी व्यवस्था ब- एक प्रदर्शित केली जाणार आहे. अं, बाकडे राहणार आहेत. पुन्हा त्यानंतर लोकांना जाण्यासाठी येण्यासाठी हा मार्ग राहणार आहे रस्त्याचा. ही चुनखडीपासून आणि फरशीपासून तयार झालेला हा एक भाग आहे. हा खूप मजबूतीनं काम सुरू आहे.